जय शिवराय मित्रांनो, आजचा हा 29 सप्टेंबरचा 7:30चा आपला हा फेसबुक लाईव्ह नेहमीप्रमाणे आजही घेतो आहोत. मित्रांनो, राज्यातली जी काही परिस्थिती आहे आता नॉर्मल झाली आहे, तुम्हीही पाहिला. उघाड देखील शेतकऱ्यांना मिळालेली आहे. ही उघाड 4 दिवस तरी चांगली राहील बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये काही नाही आहे. मित्रांनो, परिस्थिती आता पहिल्यापेक्षा बराचसा फरक पडणार आहे. पुढील आठवड्यात जो काही पाऊस येतो आहे त्याच्यामध्येही बरेचसे बदल आहेत, पण काही जिल्ह्यांना तो पाऊस थोडा मोठा देखील राहण्याची शक्यता आहे. आपण ही माहिती टप्प्याटप्प्याने घेऊयाच. मित्रांनो, मी जो काही 3 ऑक्टोबरला अंबडच्या लोकेशनला ज्या काही जाहीर सभेमध्ये जातो आहे त्या सभेमध्ये आपले जे काही मुद्दे आहेत ते कर्जमाफी संदर्भात, पीक विमा संदर्भात, अतिवृष्टी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी ह्या संदर्भात आहे. या व्यतिरिक्त आपलं जे काही हवामान अंदाज जे काही काम आहे आपण तेच करणार आहोत. ठीक आहे, कुठल्या राजकारणाच्या भानगडीत आपण पडणार नाही, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला पाहण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही मला चांगले ओळखताय, त्यामुळे मी त्या भानगडीत पडत नाहीये. मला फक्त माझे मुद्दे मांडायचे आहेत. माझा जो काही आवाज आहे, माझ्या मागे जी काही लाखोची पब्लिक आहे त्या लाखोंच्या पब्लिकची ज्या काही व्यथा माझ्याकडे फोनवरती आलेल्या आहेत त्या फक्त तिथे मांडायच्या आहेत. ठीक आहे, विषय न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि एक महत्त्वाची सूचना देखील देतो तुम्हाला सगळ्यांना, जे कोणी अंबडमध्ये येऊन भेटतील ना माझ्यासाठी, त्या शेतकऱ्यांसाठी आपण स्पेशली व्हॉट्सअपचा ग्रुप करणार आहोत. ही चळवळ आपल्याला थोडी मोठी पण करायची आहे. त्यांना व्हॉट्सअपचा नंबर, कॉलिंग नंबर सुद्धा देणार आहोत. तिथे गाडीपाशी आल्याच्या नंतर जितक्या गावातले येतील त्या गाड्यांना आपण तो नंबर देऊयात आणि त्या गावातल्या शेतकऱ्यांना एकत्र करून पुढील जे काही आपला मोर्चा असेल, काही चळवळ असेल, त्याला थोडंसं मोठं वळण द्यायचा विचार चालू आहे, ते देखील आपण बोलूयात. मित्रांनो, सध्याच्या परिस्थिती जर आपण पाहिली तर 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यात बुरबुर किंवा सटकाऱ्यापेक्षा मोठा पाऊस नाहीये आणि ते तुम्हाला मी कालही सांगितले, परवाही सांगितले. ते फक्त एखाद दोन गावाला, 10-5 गावाला पडणारी कंडिशन आहे. राज्यात वाऱ्याची जी काही स्थिती आहे ती मध्यम आहे, जास्त आहे, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन कुठेच नाहीये. 3 तारखेनंतर जो काही पाऊस येणार आहे, ठीक आहे, 3 ऑक्टोबर नंतर तो पाऊस नागपूर जिल्ह्यात असणार आहे, वर्ध्यामध्ये असणार आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड हिंगोली पट्ट्यात असणार आहे, जे मागच्या वेळेस तुम्हाला बोललोय. तो पाऊस जालन्यातला सुद्धा बहुतांश ठिकाणी असणार आहे, सर्वदूर तो नाहीये, त्यामुळे जास्त काही घाबरले जाऊ नका. आणि याची जी काही मजल आहे ही मजल विदर्भातली आणि पूर्वेकडील भागांमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्राला जास्त काही मोठा धाक ह्या 3-4 तारखेपर्यंत नाहीये. आणि आता जो काही पाऊस येणार आहे, पुढचा जो काही पाऊस असेल तो पाऊस याच ताकदीचा आहे, पण त्याचा फटका पूर्वेकडील विदर्भातील जिल्ह्यांना असणार आहे. आता उद्याचीच तारीख आपण थोडक्यात जर जाणून घेतली, उद्या 30 सप्टेंबरला नागपूरच्या काही भागांमध्ये पाऊस आगमन करणार आहे. नागपूरचे काही मोजके भाग असणारे 20-25% भाग, हिंगणघाटमध्ये बरेचसे भाग असतील 30 सप्टेंबरला. त्यानंतर ते गोंदिया वगैरे भागात असेल आणि तो पाऊस लय वेळ टिकणारही नाही आहे. ठीक आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये खांदून गावांना सटकारे बिटकारे हे आज अंबाजोगाईला झाले होते, कुठे जालन्याला पण तुरळक ठिकाण झाले होते. आता अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे ज्यांचे कोणाचे पिकं वाचली असतील ते पिकं काढून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांना पुढचा धाक राहिला आहे 10 ऑक्टोबर नंतर, तर 10 तारखेच्या नंतर तुम्हाला मी मागेही सांगितलं, त्याची कॉपी बरेच जणांनी केली बी असेल, मला त्याचे मेसेज पण आले. 10 तारखेनंतर परतीचा मान्सून जाणार आहे. पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, परतीच्या पाऊस गेल्याच्या नंतर स्थानिक वातावरणाचा जे काही खवल्या खवल्याचा आभाळ येत असतं, अमुक वगैरे गोष्टी, तो पाऊस येत असतो, ते दिवाळीला येत असतो, अनेक ठिकाणी येत असतो, ते मोठ्या काही धाक नसतो. पण ही जे काही धुमाकूळ घातला होता मागच्या काळापासून, हा धाक मात्र 10 ऑक्टोबरच्या पुढे जातोय. आणि ही माहिती तुम्हाला मी अगोदर दिली ती, आणि एक व्हिडिओ पण मी उद्या पुराव्यासाठी देणार आहे बऱ्याच जणांची झोप उडवण्यासाठी. ही माहिती आपण मागच्या 20 ते 25 दिवसापूर्वी सांगितले की परतीचा पाऊस 10 ऑक्टोबरपर्यंत जाणार नाही आणि खूप धुमाकूळ घालणार आहे, त्या पद्धतीने ते झालंय. आणि 3 ऑक्टोबरला जे काही लालवाडी इथे अंबड इथे आपण येणार आहोत, त्यावेळेस मला पुढाकार घेऊन गाड्या घेऊन येणाऱ्या पोरांचे मला आवर्जून नंबर पाहिजेत.